रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान हे लक्षात घेत गेली 25 वर्ष शिवसेना शाखेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं. सालाबाद प्रमाणे याही वर्षी या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराला शेकडोच्या संख्येनं रक्तदात्यांनी रक्तदान केलं. माजी नगराध्यक्ष प्रकाश पाटील आणि युवा सेना प्रमुख रोहन पाटील यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. 21 जानेवारी रोजी कात्रप चौकातील शाखेत हे रक्तदान शिबिर संपन्न झालं. ज्या रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलं त्यांना कधीही भविष्यात रक्ताची आवश्यकता भासल्यास शिवसेना शाखेतर्फे रक्त उपलब्ध करून दिले जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. विशेष म्हणजे शिवसेना व युवा सेनेच्या वतीनं रक्तदान केलेल्या प्रत्येकास प्रमाणपत्र व गुलाब पुष्प भेट म्हणून देण्यात आलं. सुरदास पाटील, रोहन पाटील यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हे रक्तदान शिबिर पार पडलं.
गेली 25 वर्ष शिवसेना शाखा कात्रप यांच्या माध्यमातून आमचे आयोजक प्रकाश पाटील, सुरदास पाटील, रोहन पाटील, आपल्या वैशालीताई यांच्या सर्वांच्या सहकार्याने गेली 25 वर्ष या विभागामध्ये रक्तदान शिबिराचं प्रत्येक वर्षी आयोजन केलं जातं. रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे आणि या विभागामध्ये गोरगरीब लोकं असतात आणि रक्तदान केल्यानंतर त्या पतपेट्यांचं नातं हे आमच्या शिवसेना शाखेशी जोडलं जातं. कधी रात्री बेरात्री एखादा आमच्या विभागातला पेशंट असला, त्याला रक्ताची आवश्यकता लागली तर ताबडतोब ते पतपेट्या रक्त आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सामान्य नागरिकांना, जे पेशंट असतात त्यांना उपलब्ध करून देतात. हा सुप्त उपक्रम प्रकाश पाटील आणि त्यांचे सर्व कुटुंबीय आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी करत असतात. मी नक्कीच प्रकाश पाटील यांना शुभेच्छा देईन की हा 25वा वर्ष आहे, असंच ते या जगामध्ये जोपर्यंत आहेत तोपर्यंत असेच ब्लड कॅम्प आणि सामाजिक उपक्रम राबवत राहतील आणि मी ईश्वराला सांगेन की त्यांना चांगलं निरोगी आणि उदंड आयुष्य देवो, एवढेच शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
दरवर्षी साधारण आमच्याकडं 150च्या आसपास रक्तदाते येऊन रक्तदान करतात. नाही, दरवर्षीप्रमाणे गेल्या 25 वर्षापासून शिवसेना आणि युवासेना शाखेतर्फे आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि दरवर्षाप्रमाणे आयोजन आमचं असतं.
माहिती अशी की कात्रप व इतर परिसर, बदलापूरमधील संपूर्ण परिसरात सर्वात जुनं जे मंडळ असेल किंवा जुनं जी शाखा असेल, जी सातत्याने 25 वर्ष, कोरोनाचे 1-2 वर्ष वगळता सतत म्हणजे कधीही आपला मध्ये अडथळा न येता आपण सातत्याने ह्या कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. आमचे बंधू सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष श्री प्रकाशदादा पाटील यांच्या माध्यमातून दरवर्षी कात्रप विभागात सर्वात मोठा असा म्हणजे आम्ही 150 200, पूर्वी 200 बॉटल्स व्हायच्या, त्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी रक्तदान शिबिर होत असल्यामुळे काही ठिकाणी आता बऱ्याच लोक दोन दोन ठिकाणी देत असल्यामुळे ते 150वरती येऊन थांबले आणि 150चा जो आकडा आहे हा सातत्याने आमच्याकडे येत असतो आणि बरेचसे लोकांचा लेडीज येत बऱ्यापैकी येत असतात, परंतु हिमोग्लोबिनचे प्रॉब्लेम्स असल्यामुळे 50-100 लोकं तर अशीच बिना रक्तदान करता निघून जातात. पण अतिशय आमच्या कात्रप परिसरातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे या रक्तदान शिबिराला असतो आणि मी सर्वांना आवाहन करेन की दरवर्षी आपण रक्तदान करून खूप चांगलं असं श्रेष्ठ दान करायचं आहे. धन्यवाद.
आतापर्यंत 50चा आकडा गाठलेला आहे. आमचा टार्गेट 100 ते 150 असतो दरवर्षी. माझे काका प्रकाश धर्मा पाटील हे गेल्या 25 वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करतात कात्रप शाखेच्या माध्यमातून. मी लहान असल्यापासून इकडे येतो. माझं पण पहिले वाटायचं की मला माझी चेष्टा करायचे लहान असताना की रोहन, तू पण येऊन रक्तदान कर. पण मी पण दरवर्षी 2 वेळा तरी रक्तदान करतो. आता यावर्षी मी नोव्हेंबरमध्येच केलं म्हणून आता केलं नाही, पण दरवर्षी मी करत असतो. तर मला बदलापूरच्या सगळ्या युवांना सांगायचं, युवाच नाही तर सगळ्यांनाच सांगायचं आहे की रक्तदान करा. Donate blood, save life.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.